श्री शिवाय नमस्तुभ्यम. आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी तुम्हा सर्वांचं स्वागत करते. आज मी तुम्हाला नवरात्रीचे नऊ रंग याविषयी सांगणार आहे. तर नवरात्रीमध्ये प्रत्येक ठिकाणी वेगवेगळ्या ठिकाणी देवीची स्थापना केली जाते, दुर्गा देवीची स्थापना केली जाते. दुर्गा देवीला प्रत्येक दिवशी वेगवेगळ्या रंगाचे वस्त्र नेसवले जातात. तर त्या रंगाविषयी मी आज तुम्हाला सांगणार आहे. तर चला आपण व्हिडिओ पूर्णपणे बघा, स्किप न करता. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. नवरात्रीचा पहिला दिवस नवरात्रीचा पहिला दिवस तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीस या दिवशी आहे. वार आहे गुरुवार. या दिवशी देवीला पिवळ्या रंगाचे वस्त्र नेसवले जातात. नवरात्रीचा दुसरा दिवस दिनांक चार ऑक्टोबर दोन हजार चोवीस, वार आहे शुक्रवार. या दिवशी देवीला हिरव्या रंगाची साडी नेसवले जातात. तर नवरात्रीचा तिसरा दिवस दिनांक पाच ऑक्टोबर दोन हजार चोवीस, वार आहे शनिवार. या दिवशी देवीला ग्रे म्हणजे करड्या रंगाचे किंवा राखाडी रंगाचे वस्त्र नेसवले जातात. नवरात्रीचा चौथा दिवस दिनांक सहा ऑक्टोबर दोन हजार चोवीस, वार आहे रविवार. या दिवशी देवीला ऑरेंज म्हणजे केशरी किंवा भगव्या रंगाचे वस्त्र नेसवले जातात. नवरात्रीचा पाचवा दिवस सात ऑक्टोबर दोन हजार चोवीस, वार आहे सोमवार. या दिवशी देवीला पांढऱ्या रंगाचे वस्त्र नेसवले जातात. नवरात्रीचा सहावा दिवस दिनांक आठ ऑक्टोबर दोन हजार चोवीस, वार आहे मंगळवार. या दिवशी देवीला लाल रंगाचे वस्त्र नेसवले जातात. नवरात्रीचा सातवा दिवस नऊ ऑक्टोबर दोन हजार चोवीस, वार आहे बुधवार. या दिवशी देवीला निळ्या रंगाचे वस्त्र नेसवले जातात. नवरात्रीचा आठवा दिवस म्हणजेच दहा ऑक्टोबर दोन हजार चोवीस, वार आहे गुरुवार. या दिवशी देवीला गुलाबी रंगाचे वस्त्र नेसवले जातात. नवरात्रीचा नववा दिवस म्हणजेच अकरा ऑक्टोबर दोन हजार चोवीस, वार आहे शुक्रवार. या दिवशी देवीला जांभळ्या रंगाचे म्हणजेच पर्पल या कलरचे वस्त्र नेसवले जातात. हे होते नऊ दिवसाचे नऊ रंगाचे नऊ वस्त्र देवीला नेसवण्यात येणारे. तर हा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.